भ्रष्ट तहसीलदारांच्या वर्तनाला कंटाळून ट्रॅक्टर मालकाने केला आत्मदहनाचा प्रयत्न. वणी परिसरात घडला होता असाच प्रकार. हिंगणघाट तहसील कार्यालयात काल सकाळी एक धक्कादायक घटना घडली. छोटू दिलीपराव वानखेडे या ट्रॅक्टर मालकाने तहसीलदारांच्या दालनातच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत खळबळ उडवून दिली. त्यावेळी त्याने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र तात्काळ पोलिसांनी हस्तक्षेप करत त्याला ताब्यात घेतलं. छोटू वानखेडे याचा आरोप आहे की तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी SDO यांच्या भ्रष्ट कारभारामुळे त्याला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. वानखेडेच्या म्हणण्यानुसार अधिकाऱ्यांना नियमित हप्ते दिले जात असूनही त्यांच्या गाड्या अडकवून ठेवल्या जातात, तर राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने वाळू माफियांना प्रशासनाचा खुलेआम पाठिंबा आहे. त्यांनी हेही सांगितले की तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा आणि उत्खनन होत असून अधिकारी त्यांच्यावर कोणतीही कारवाई करीत नाही. उलट पक्षी गरीब शेतकऱ्यांवर आणि सामान्य ट्रॅक्टर मालकांवर अन्याय केला जातोय. श्रीमंत माफियांना एक न्याय आणि गरिबांना दुसरा न्याय दिला जातो, असं म्हणत त्यांनी तहसीलदार आणि SDO यांच्यावर पक्षपाती कारभाराचा आरोप केला. घटनेवेळी वानखेडे तहसीलदारांच्या दालनात एक आरोपपत्रही फेकले. या प्रकारामुळे संपूर्ण कार्यालयात खळबळ उडाली असून पोलिसांनी वानखेडे याला ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर प्रशासनाने या प्रकरणी चौकशीचा आदेश दिला असल्याची प्राथमिक माहिती आहे. गेल्या वर्षी असाच एक प्रकार वणी तालुक्यात घोन्सा येथे घडला. नायब तहसीलदार कापसीकर यांनी 70,000 रुपये घेऊन रेती ट्रॅक्टर सोडल्याचे आरोप डाहुले यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला. यातून महसूल प्रशासनाची भ्रष्ट कार्यप्रणालीचा परिचय स्वतः डाहुले यांनी व्हिडिओ व्हायरल करून दिला. त्यामुळे कापसीकर यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. ही बाब सर्वांच्या अजूनही लक्षात आहे. काही महिन्यांपूर्वी अहेरी बोरगाव रेती घाटावर नायब तहसीलदार खिरेकार यांनी केलेली अर्धवट कारवाई असो वा 6 एप्रिलची ती मध्यरात्रीची झोला गावाजवळील वर्धा नदी घाटावर वणीचे तहसीलदार धुळधर यांनी केलेली संशयास्पद कारवाई असो, महसूल प्रशासनाला या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे गालबोट लागून महसूल प्रशासनाची प्रतिमा मलिन होताना दिसते आहे आणि यांना मूल्यमापनाकरिता पुरस्कार मिळताच कसे हे संशोधनाचा भाग आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून घरकुल लाभार्थी रेतीसाठी व्याकुळ होतोय. रेती अभावी घरकुलाचे काम रखडल्या गेले. हिवाळा उन्हाळा सहन केला, आता पावसाळ्यात कसं या विचाराने घरकुल लाभार्थी भयभीत होते. त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे सोडून तारीख पे तारीख असाच प्रकार तहसील कार्यालयात घडला होता. वरच्या स्तरावर ह्याबाबत उपाययोजनांवर भर न देता धनदांडग्या रेती तस्करांच्या दावणीला हे अधिकारी बांधले गेले असल्याचा उद्गार आंदोलनकर्त्यांनी केला. महसूल विभागाच्या आशीर्वादाने रेती तस्कराने वर्धा नदी घाटावरची 3500 ब्रासपेक्षा जास्त रेती चोरल्याची वार्ता आहे. याबाबत भूमी अभिलेख विभागाने मोजणीचे काम अद्याप हाती घेतले नाहीत, तर पावसाळ्यात केलेले खड्डे परत भरून निघण्याची वाट संबंधित विभाग पाहत आहे.
महसूल प्रशासनाला जाग देण्यासाठी विजय पिदुरकर यांनी घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळावी याकरिता चारगाव नदीपात्रात आंदोलन केले. या आंदोलनाला यशही आले. जनतेने या आपल्या हक्कासाठी आंदोलनाचा पवित्रा घेण्याची वाट पाहणाऱ्या या ढोंगी महसूल विभागाचा पर्दाफाश करण्यासाठी व रेती तस्कराला सळो की पळो लावण्यासाठी त्या त्या भागातील नागरिक कंबर कसणार असल्याचे बोलले जात आहे. महसूल विभागाच्या गलथान कारभारामुळे जनता जागरूक झाली आहे. शासनाचा महसूल अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे बुडत असल्याने विकासाची गंगा मंदावली आहे. कठोर परिश्रम घेऊन स्पर्धा परीक्षा देऊन हेच लोक लोकसेवेत रुजू होतात, अधिकारी बनतात. जनतेचे कल्याण करणे सोडून स्वतःचे कल्याण करण्यात व्यस्त असणाऱ्या अधिकारी यांना निलंबित करा, अशा शासन दरबारी मागण्या घेऊन अजिंक्य शेंडेसारखे युवा नेते या भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध लढत आहेत. रेती बंद असताना आजही रेती खुलेआम नवीन घर बांधकाम ठिकाणी पडून दिसते आहे. याकडे महसूल प्रशासन पंचनामा करणे दूरच, गस्त घालायलाही त्यांना मुहूर्त गवसत नसल्याचं बोललं जात आहे. WANI NEWS EXPRESS, bureau report.